भगवान गौतम बुद्धांच्या चरणी या सर्व महापुरुषांना आणि काही क्षणातच या कार्यक्रमाला आपण आता सुरुवात करूया.
प्रथम नमो गौतमा सावनिया.
पंकज भाई जरा मंच पर आ जाइए. धावून जाणारे व्यक्तिमत्व म्हणजे अर्थात सन्माननीय आमदार भाई जगताप यांच्या धर्मपत्नी अर्धांगिनी, त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभ्या राहणाऱ्या आणि आमच्या पंकजभाईंच्या गॉडमदर म्हणजे तेजस्विनी मॅडम भाई जगताप यांचं आगमन झाले.
छत्रपती शिवाजी महाराजांचा.
स्वागत करूया महाराष्ट्राची हास्य जत्रा फेम आपल्या सगळ्यांचे लाडके या ठिकाणी महापुरुषांना या ठिकाणी त्रिवार वंदन करून गौरवजी मोरे या ठिकाणी विराजमान होत आहेत. माध्यमातून हास्य जत्रेमधून आमचे गौरवजी मोरे रसिकांपर्यंत पोहोचले. ज्या सोनी चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्राची हास्य जत्रेच्या माध्यमातून गौरवजी मोरे संपूर्ण जगात पोहोचले. या ठिकाणी आजच्या कार्यक्रमासाठी एक मोठी आनंदाची गोष्ट आहे. एकदा जोरदार टाळ्या जुबेर भाईंसाठी झाल्या पाहिजे, जुबेर शेख यांच्यासाठी. टाळ्यांचा आवाज कमी येतोय. भीमरत्न पुरस्कार 2024 चे प्रथम मानकरी मिमिक्री आर्टिस्ट.
क्या बोलते बंटा है लोग. मैं यहाँ आ गया हूँ गाइस और सबसे पहले मैं शुक्रिया अदा करूंगा पंकज भाई का, जो मुझे बचपन से जानते हैं. कहाँ गए पंकज भाई? हमेशा गायब हो जाते पंकज भाई. और अभी सबसे बड़े हीरो की एंट्री हो चुकी है. जय हिंद दोस्तों, तालियों के साथ स्वागत करो हिंदुस्तानी भाव का.
और इस मंच पर एक बार जोरदार तालियों से स्वागत करेंगे आपने सबके लाडले चहेते हिंदुस्तानी भाऊ. जरा जोरदार टाळ्या. आणि हिंदुस्थानी भाऊ या ठिकाणी आलेले आहेत म्हटल्यावर वातावरण एकदम गरम होणार आहे, कारण की त्यांच्या येण्याने वातावरण नेहमीच गरम होत असतं. कारण की सध्या परिस्थितीवर बघा, झालं गरम, झालं गरम, झालं वातावरण. आणि म्हणून खास हिंदुस्थानी भाऊ आलेले आहेत. तर मी जुबेर भाईंना विनंती करतो की आता त्यांचे खास लाडके मित्र सलमान जींना पण बोलवा.
तो दादा यहाँ पे आ गए, दादा के सामने मैं ज़्यादा बोल नहीं पाता हूँ. <laughs> सबसे पहले दादा के स्टाइल में कुछ कर दूँ दादा, इजाजत है? जय हिंद दोस्तों, कैसे आप लोग? अच्छे हैं ना? मैं सिर्फ तुम लोग को एक बोलने को आया यहाँ पे, जय भीम, ठोकने का ताली, बाप है मैं, समझा? अच्छा, दादा के एक जो खास फेवरेट कंटेंट क्रिएटर है दादा आपके, उनका हो जाए. क्या रे हाफ बिरयानी बहुत बोलता है रे तू.
हाय भाऊ, मैं बचपन से आपका बहुत बड़ा फैन हूँ.
अरे भंगार की शक्ल के निकल रे, मालूम ना कैसे लेता फिर मैं. जय हिंद. और दादा के फेवरेट हमारे सलमान भाई जब बिग बॉस में थे तो उनका क्या होता था, एक बार जो मैंने कमिटमेंट कर दी या उसके बाद तो मैं सिर्फ और सिर्फ हिंदुस्तानी भाव की ही सुनता हूं. मैं बांद्रा का किंग हूं और हमारे खार के किंग है जिनका नाम है हिंदुस्तानी भाव. I just want to tell you भाव, एक सेकेंड यार, आदत से मजबूर हूँ यार भाव. I just want to tell you भाव, I love you so much, thank you. अब जाते जाते लास्ट, दादा आपने सुने नहीं होंगे, रणवीर सिंह के कौन कौन फैन है? हाँ, रणवीर सिंह की एक्चुअली ना अलग अलग वेरिएशन है, मैं आपको करके दिखाता हूँ. रणवीर सिंह नॉर्मली बात करते तो कैसे करते दादा, ध्यान से सुनिए. Hi guys, this is Ranveer Singh. <laughs> कैसा है छोटे? और रणवीर सिंह जब पद्मावत में थे तो वो कैसे बात करते थे? हम खिलजियों ने साथ मिलकर एक ख्वाब देखा था कि हम खार में आएंगे और लोगों को कहेंगे जय भीम, जय भीम, जय भीम. हाँ, thank you. और लास्ट गली बॉय, गली बॉय तो देखे होंगे गाइस आपने. हाँ,
बहुत मस्त बोला तू, सुना मैंने. अब नाचू क्या? बहाता हूं मैं खून पसीना, बहाऊंगा मैं तेरे आंसू क्या? वही तीन जोड़ी कपड़े पास मेरे, इन कपड़ों को मैं बार बार पहनूं, लेकिन हर बार लगूं मैं ठासू क्या? सलाम ठोक, सर झुका तू, दुमदाबाद चल, रास्ता नाप ले, कपड़े सिलाई ले खुद के दम पे, नहीं लिए दीपिका के बाप से. कैसा लगा रणवीर बोधाडना?
जाते आते सिर्फ एक अपना मेरा जो फेमस डायलॉग चल रहा है, मैं वो बोलूंगा. नाव काय तुझ्या?
माझ्यावर बोलू दादा. माझं नाव संजू जाधव.
लायसन्स दिखा.
जाधव नाही, यादव. मी पंकज यादवचा भाऊ आहे. मला फक्त बोलायचं आहे, आय झोपली.
Thank you, thank you, thank you.
Thank you Zubair भाई. जरा एक बार जुबैर भाई के लिए जोरदार तालियां. और सामने जितने भी हमारे सभी यहाँ पर जो लोग खड़े हैं, उनसे निवेदन है कि जरा पीछे जाइए, आने जाने के लिए जगह दीजिए जरा. उनके लिए एक बार जोरदार तालियां बजनी चाहिए जो पीछे जाएंगे. मंडळी, खरे म्हणजे भीमरत्न पुरस्कार सोहळ्याच्या माध्यमातून नवे नवे टॅलेंट या ठिकाणी या रंगमंचावर आपण पाहत असतो, परंतु सर्वांचा सन्मान करण्याचं भाग्य आज पंकजी यादवांना असतं. आणि असाच ही खार म्हणजे या खारच्या नगरीमध्ये अनेक कलाकार मोठे झाले आहेत, अनेकांनी नावारूपाला आले आहेत, कारण की सगळ्यांचं लक्ष या खार नगरीकडे असतं. त्यातलं एक नाव म्हणजे हिंदुस्थानी भाऊ. आणि खार म्हणजे काय, तर खार म्हणजे कलाकारांचं माहेरघर असं म्हटलं जातं. बांद्रा खार हा भाग, कारण की सगळे कलाकार जर कुठे विसावतात तर या ठिकाणीच विसावतात. आणि म्हणून असाच एक कलाकार ज्याचा आपण भीमरत्न पुरस्कार 2024 देऊन सन्मान करणार आहोत, जो हालाकीच्या परिस्थितीमधून वर आला, आपल्या घरचं परिस्थिती त्याने खऱ्या अर्थाने हाताळली, स्वतः दिवस रात्र काम केलं, आईने मेहनत केली, बहिणीने भावाने त्याला साथ दिली आणि आज तो एवढा मोठा झाला की आज त्याची गरज सलमान खानला आणि आमिर खानला लागते. कारण जर सलमान आणि आमिर खानला आपण रुपेरी पडद्यावर पाहतो तर त्याचं फिटनेस ठेवण्याचं काम जर कोण करत असेल तर आपला हा खार मधला बंदा म्हणजे आपला भीमाचं पोरग भीमरत्न. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे सेलिब्रिटी ट्रेनर राकेश उडियार यांच्यासाठी. या ठिकाणी मी मान्यवरांना, पंकजभाईंना यांना विनंती करतो की आपण राकेश उडियार यांचा सन्मान करायचा आहे. आणि मी सन्माननीय तेजस्विनी मॅडम जगताप यांना विनंती करतो की आपण त्यांचा भीमरत्न पुरस्कार देऊन या ठिकाणी सन्मान करायचा आहे. जरा जोरदार ताली होनी चाहिए, टाळ्यांचा आवाज. आणि राकेश भाऊ, मला पण काहीतरी सांगा. आणि आता तेजस्विनी मॅडमनी पण सांगितलं की मला पण काहीतरी सांगा. म्हणजे बघा, सेलिब्रिटी बरोबर तुम्ही समाजसेवकांना आणि मोठमोठ्या राजकीय नेत्यांना पण या ठिकाणी, फक्त आता सेलिब्रिटी ट्रेनर नाही तर राजकीय ट्रेनर पण लिहायचंय. एकदा जोरदार टाळ्या राकेश दादांसाठी झाल्या पाहिजेत. अभिनंदन, मनपूर्वक या ठिकाणी तुमचं अभिनंदन. आणि यानंतर
भाई, पीछे भी लोग हैं, आप आगे वहाँ चले जाओगे तो
टाळ्यांचा आवाज होऊन जाऊ दे.
संदीप सर, क्या बात है. Music music please. Bunty भाई, एक म्युझिक. हाँ, क्या क्या बात है. वाव. मिस्टर इंडिया 2022 आणि महाराष्ट्राचे 2023 चे विजेते आणि युवा प्रतिष्ठान पंकज यादव यांच्या वतीने आयोजित भीमरत्न पुरस्कार 2024 चे भीमरत्न पुरस्काराचे मानकरी. धन्यवाद आणि पुढील वाटचालीसाठी आपल्याला या ठिकाणी शुभेच्छा. राजूभाऊ गोडसे यांचं या ठिकाणी आगमन होत आहे. त्याचप्रमाणे सन्माननीय कचोरी यादव साहेब यांचं देखील या ठिकाणी आगमन होत आहे. जरा जोरदार टाळ्यांनी आपण आलेल्या मान्यवरांचं, आलेल्या पाहुण्यांचं या ठिकाणी स्वागत करायचंय. मी IAS officer Chormale साहेबांना विनंती करतो की आपण पंकज भाऊंना सन्मान करावा. जय भीम. आता हिंदुस्थानी भाऊंना आपण काय पोच करायला सांगणार नाही. हिंदुस्थान भाऊंना युवा प्रतिष्ठानच्या वतीने मानाचा सन्मान तेजस्विनी मॅडमचा आपण या ठिकाणी करत आहोत.
यांना नमस्कार करते. युवा प्रतिष्ठानच्या सर्व कार्यकर्त्यांना आणि आमच्या लाडक्या पंकजला नमस्कार करते. उपस्थित सर्व मान्यवरांना, स्टेजवरती उपस्थित सर्व मान्यवरांना नमस्कार करते आणि माझ्या खारच्या सर्व बंधू आणि भगिनींना नमस्कार करते. प्रत्येक वर्षी पंकजचा हा कार्यक्रम होतो, पण आम्ही येऊ शकत नाही कारण आम्ही असतो गावाला. पण ह्या वेळेला त्यांनी मला सांगितलं, ॲक्च्युली भाईच येणार होते पण त्यांना सिंधुदुर्गाला अचानक जावं लागलं, त्याच्यामुळे मी आले. तुम्हाला असा प्रश्न पडत असेल की मी पंकजच्या एवढं जवळ कसं, पण माझी एक NGO आहे उमेद म्हणून, आणि पंकजचं पण सोशल काम खूप मोठं आहे. मला प्रत्येक माझ्या जेव्हा जेव्हा माझ्या कामामध्ये अडचणी येतात किंवा मला जर मुलांना कुठे पाठवायचं असेल तर पंकज पुढे असतो आणि सोशल काममध्ये पंकजचा एक नंबर आहे. त्याच्यामुळे मी आज त्याच्यात मी म्हणजे माझा मुलगाच आहे तो. आज मला जायचं होतं एका कार्यक्रमाला, तरी मी त्याला म्हटलं मी उभ्या उभ्या येऊन तुला आशीर्वाद देऊन येईन. तर सर्व ज्या इथे अवॉर्ड मिळालेला सर्वांना माझं मी तुम्हाला तुमचं अभिनंदन करते. तसं गौरव
अधिकारी गौरव मोरे यांना देखील विनंती, आपण मंचावर आमंत्रित आहात. आपला देखील या ठिकाणी सन्मान करण्यात येत आहे. खरं म्हणजे आज एकच म्हणावं असं वाटतं की आज स्वीकार करून या ठिकाणी राजूभाऊ गोडसे आलेले आहेत, त्यांचा आपण या ठिकाणी सन्मान करतोय.
एकच मिनिट, कार्यक्रम फक्त आता 10% झालेला आहे, 90% बाकी आहे. एकदा जोरदार टाळ्या पाहुण्यांसाठी. मान्यवर महेश दादा, आपणास विनंती करतो थोडंसं फक्त पाठीमागे थोडंसं. या ठिकाणी सन्माननीय संजय भाऊ खंडागळे यांचं देखील आगमन झाले, त्यांचंही स्वागत आहे. या ठिकाणी आपण स्क्रीनवर पाहायचंय फक्त. मान्यवरांना विनंती आहे की सध्याचं युग आहे जाहिरातीचं युग आहे. पेपरच्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून आपण अनेक ठिकाणी जाहिराती पाहत असतो, टीव्हीच्या माध्यमातून जाहिराती पाहत असतो, परंतु आत्ताचं युग हे डिजिटल युग आहे आणि डिजिटल युगामध्ये आपण गेल्यानंतर हातामध्ये मोबाईल आहे, स्क्रीन आहे, सगळं काही आहे. डिजिटल युग हे जेवढं चांगलं आहे तेवढं घातकही आहे आणि हे घातक प्रमाण जर कोणी ओळखलं असेल तर ते युवा प्रतिष्ठानने ओळखलं, ते म्हणजे पंकजी यादव यांनी ओळखलं. की आपण हायवेवर जात असताना आपण पाहतो की मोठमोठे होर्डिंग्स लागलेले आहेत, त्या होर्डिंगवर पहिले बॅनर असायचे, पोस्टर असायचे आणि आता तिथे ॲनिमेशन सुरू झालेलं आहे. आणि ॲनिमेशन सुरू झाल्यामुळे आणि सरांबद्दल म्हणजे चोरमले साहेब यांच्याबद्दल सांगायचं झालं, यानंतर सन्माननीय IAS officer Chormale साहेब यांचा आपण या ठिकाणी सन्मान करतोय. यानंतर सन्माननीय माजी नगरसेवक महेश पारकर साहेब यांचा आपण या ठिकाणी सन्मान करतोय, त्याच्यानंतर शहानवाज सिद्दीकी यांचा आपण या ठिकाणी सन्मान करतोय. आपल्याला एक टीझर लॉन्च करायचं आहे, त्यामुळे मी मंचावरील सर्वांना विनंती करतो की आपण सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपण सगळ्यांनी आता कृपया आसनस्थ व्हायचंय. तो पाहिल्याशिवाय कोणी जायचं नाही. तो फक्त गौरव मोरे आहे. सर्वांना विनंती करतो, तुम्ही थांबा पंकज भाई, तुम्ही थांबा तिकडे. पंकज भाई, पंकज भाई आप वापस नाही. आपला सन्मान करताना गौरवजी खरंच आम्हाला अभिमान होत आहे, कारण आज बाबासाहेबांच्या विचारांचं 16 विचारांची खऱ्या अर्थाने कास घेऊन आता संतोष जोंधळेचं गाणं ऐकण्यासाठी तरसावं लागतंय, त्याचा आपण सन्मान करतोय. एकदा जोरदार टाळ्या रोस्टार संतोष जोंधळे यांच्यासाठी. सन्मान कर्तृत्ववानांचा सन्मान, कलागुणांचा.
मी पंकजभाईंचे मनापासून आभार मानतो की त्यांनी मला या कार्यक्रमासाठी इथे बोलवलं आणि ह्या कार्यक्रमासाठी मी येण्यासाठी माझे गुरुवर्य, आमचे मोठे बंधू अरुण कदम सरांनी मला फोन केला आणि त्यांनी सांगितलं की आपला असा कार्यक्रम आहे, तू जाशील काय? तर मी अरुण सरांचा शब्द पाडू शकत नाही. मी म्हटलं हो, मी जाईन. पंकजभाईशी कनेक्ट झालो. आज मंचावर खूप मोठमोठी मंडळी आहे. मी तर छोटासा रिअल अभिनेता आहे, खरे रिअल माणसं तर मागे उभी आहे जी समाजाला मदत करतायत. हिंदुस्थानी भाऊ असतील, संजय भाऊ असतील, आपले आई सर आहेत, सगळे वरती आहेत. तर मला इथे बोलवल्याबद्दल मी सगळ्यांचे, सगळ्या मायबाप प्रेक्षकांचे मनापासून आभार मानतो. आणि ह्या जयंतीला, संयुक्त जयंतीला माझ्या युवा प्रतिष्ठानला माझ्याकडनं, माझ्या संपूर्ण परिवाराकडनं, फिल्टरपाड्याकडनं खूप साऱ्या शुभेच्छा. Hello everyone, I am Gaurav More from Powai Filterpada. एवढी सगळी गर्दी बघून मला असं वाटलं, अरे बाप, मरतो काय मी. तुम्हा सगळ्यांचे अजून एकदा hello everyone, I am Gaurav More from Powai Filterpada. सगळ्यांचे मनापासून आभार, सगळ्या प्रेक्षकांचे मनापासून आभार, सगळ्या लहान मुलांचे सगळ्यांचे आभार, जे जे आमच्यावर प्रेम करतायत, आमच्या कलाकारांवर प्रेम करतायत सगळ्यांचे. पंकजभाईचे एक पंकजभाई इकडे आहे, तर दुसरे आमचे पंकजभाई मुलुंडला आहेत. तिकडे भीमरत्न पुरस्कार आहे, इकडे भीमरत्न पुरस्कार आहे. तर खूप जवळच आता नातं झालेलं आमचं पंकजभाई पंकजभाई म्हणून. तर पुन्हा एकदा येईन, पुन्हा येईन, जेव्हा मला बोलवाल तेव्हा डेफिनेटली येईन. आणि असा इतका सुंदर सोहळा तुम्ही इथं आयोजित केला आहे त्याबद्दल सगळ्यांचे आभार, हिंदुस्थानी भाऊंचे आभार, संजय भाऊंचे आभार, सगळ्यांचे आभार. आणि इथे बोलवल्याबद्दल तुम्हा सगळ्या प्रेक्षकांचे आणि खारवासियांचे मनापासून आभार. Thank you.
प्रस्थान करत आहेत. आणि खरंच गौरवदादा, आपण या ठिकाणी आलात आणि यानंतर त्यांनी एकच वाक्य वापरलं होतं की या भीमाच्या लेकराची ही खऱ्या अर्थाने वंदना आहे की ज्यांच्यामुळे.
बाबरची भाला येतो, बाबरची भाला येतो.
भीमा कोरेगावी, भीमा कोरेगावी व्हाला रक्ताचा झरा. भीमा कोरेगावी व्हाला रक्ताचा झरा. हे सर्व प्रतिष्ठान माग पंकज भाऊन म्हणतात काय, पंकज भाऊन म्हणतात लई डॅशिंग लई दमदार, कधी सरत नाही माग. पंकज भाऊन म्हणतात मुंबई शहराचा ठाण्या वाघ. पंकज भाऊन म्हणतात मुंबई शहराचा ठाण्या वाघ. पंकज भाऊन म्हणतात मुंबई शहराचा ठाण्या वाघ. लई डॅशिंग लई.
पंकज जी को क्या शुभकामनाएं देना चाहेंगे आज के?
सगळ्यांनी कृपया समोरची गर्दी आहे जरा मीडियावाल्यांना.
वो इतना अच्छा काम कर रहा है ना, तो ऐसा काम हर कोई करे, हर कोई ना समाज सेवा करे तो अच्छा लगता है.
गौरवजी, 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 गौरव सर, पत्रकारांनी बोलू जरा 2 मिनिटं वाचू नका, 2 मिनिटं.
लोगों की मदद करो, अच्छा लगता है. हाँ,
क्या शुभकामनाएं देना चाहेंगे आगे भी इस तरह के कार्य उनके करने चाहिए आप?
भाई है मेरा छोटा हो, उसके साथ जिंदगी भर है.
जी,
अच्छा काम जो भी करता है उसके साथ भाऊ खड़ा रहता है.
हाईवे को लेकर बहुत बड़ी मुहिम उन्होंने चलाई है, उसके लिए क्या कहना चाहिए?
जो गलत है तो विरोध करना सीखना चाहिए ना. गलत है तो विरोध कर रहा है वो, अगर वो है गलत तो फिर अपन भी उसके साथ है. देखते हैं कौन क्या करता है.
या ठिकाणी आलेल्या मान्यवरांचं पाहू.
मुझे बेहद खुशी है कि ये कार्यक्रम मेरे अकेले की जिम्मेदारी नहीं है, मेरे साथ कई युवा वर्ग जुड़ा है। तकरीबन हमारी जो मेंबरशिप है अब तक 1.25 लाख तक पहुंच चुकी है। 1.25 लाख युवक इस युवा प्रतिष्ठान से जुड़े हैं। ये केवल मुंबई में नहीं तो ये महाराष्ट्र के चिपलून से लेके कोकण पट्टे में भी हमारी ये संस्था काफ़ी बड़े पैमाने में काम कर रही है। और आज का जो कार्यक्रम जो विशेष रहा, इसमें महाराष्ट्र हास्य जत्रा के कलाकार गौरव मोरे जी, उसके बाद में सोशल मीडिया के इन्फ्लुएंसर, बिग बॉस फेम हमारे हिंदुस्तानी भाऊ, हमारे संतोष जोंधळे जो इंडियन आइडल, सूर नवा ध्यास नवा, होणार मी सुपरस्टार, ऐसे कई सारे चैनल के जो रियलिटी सिंगिंग के जो प्रोग्राम्स है उसमें उन्होंने काफ़ी नाम कमाया है। ये लोगों को हालांकि जिस तरीके से हम लोगों ने यहाँ पे बुला के सम्मानित किया, वही टाइम हम लोगों ने ये साल भीम रत्न पुरस्कार का आयोजन किया। हर साल मैं ये आयोजन करता हूँ कि समाज में ऐसे कुछ लोग हैं जिन्होंने स्क्रैप से लेके ऊपर तक, मतलब ग्राउंड लेवल से लेके ऊपर तक काफ़ी स्ट्रगल करके यहाँ पे एक खुद का एक अलग सा नाम इस दुनिया में बना है। ऐसे कुछ 8 भीम रत्न पुरस्कार मैंने दिए। इसमें गरीब घर का कोई जो लड़का है उसने मिस्टर इंडिया का आज किताब से उसको नवाजा गया। महिला पोजिंग करने वाली आई थी। उसके बाद में हमारे यहाँ के युवक थे। ऐसे कई सारे लोगों का सम्मान करने का मौका मुझे मिला। हमेशा मैं जो ऑलरेडी फेमस है उनको मैं नहीं बुलाता, जिनके पास किसी की ध्यान नहीं जाता ऐसे लोगों को मैं बुलाता हूँ। यही मंच पे युवराज वाल्मीकि हॉकी टीम इंडिया के कैप्टन भी आके जा चुके हैं, जिन्होंने वर्ल्ड कप हॉकी का यहाँ पे लाया। ऐसे कितने नाम लोग, काफ़ी लोग आके गए। अनिल गड़गड़ी जी आके गए जो RTI में काफ़ी मोहरत हासिल कर चुके हैं। और बताइए।
इसके अलावा जो हाईवे पर जो मुद्दा आपने उठाया हुआ है होर्डिंग को लेकर, हिंदुस्तानी भाऊ ने भी कहा है कि अगर ज़रूरत पड़ी तो आपका साथ देंगे, क्या कहना?
जी, हिंदुस्तानी भाऊ, हास्य कलाकार गौरव मोरे से लेके हर एक को ये हमारा जो मुद्दा है वो आज आए हुए कई लोगों को वो मुद्दा पसंद आया। मुद्दा इस प्रकार संक्षिप्त में है कि जो वेस्टर्न एक्सप्रेस हाईवे पे जिस तरीके से अलग अलग होर्डिंग्स लगाए गए हैं, देखो मुंबई को शंघाई बनाने का सपना तो हर युवक का है, हर भारतीय का है, लेकिन मुंबई को जब हम लोग शंघाई बनाना जानते हैं, वही समय मुंबई को स्मशान घाट भी नहीं बनाना चाहिए, क्योंकि वेस्टर्न एक्सप्रेस हाईवे यहाँ पे बढ़ते हुए जो एक्सीडेंट्स है उसका हमारी टीम ने एक सर्वे किया। सर्वे करने के बाद भी हमें ये पता चला कि जो जो वेस्टर्न एक्सप्रेस हाईवे पे होर्डिंग्स लगाई गई है उनके ऊपर सिर्फ फ़ोटो, भले वो डिजिटल रहने दो, सिर्फ फ़ोटो लगाने की अनुमति गवर्नमेंट ने दी है, लेकिन उस पर एनिमेटेड वीडियो ये लोग बताते हैं। एनिमेटेड वीडियो बताने के वजह से प्रॉब्लम ये होता है कि बाइक चलाने वाला या फोर व्हीलर चलाने वाला वो वीडियो देखता है और उसकी वजह से लोगों के एक्सीडेंट, ये 2 साल में वेस्टर्न एक्सप्रेस हाईवे ये लोगों का जान का खतरा बन चुका है। इसका अभ्यास करके हमने मंत्रालय में, हमने दिल्ली में लेटर दिए, बावजूद कुछ भी काम नहीं हुआ, क्योंकि इसके पीछे बहुत बड़ी राजकीय ताकत है। लेकिन हम लोग लड़ेंगे, हम लोग इसके आगे जाके आमरण उपोषण करने वाले, उससे भी न्याय नहीं मिला तो हम लोग सुप्रीम कोर्ट तक जाने की तैयारी कर चुके हैं।